तर नमस्कार. बघा, व्यवस्थित अभ्यास केला तर सगळे आहेत, भरपूर प्रश्न आहेत. सामान्यांचे आपण शिकवलं त्याच्या बाहेरचा एक प्रश्न आहे. सामान्यांचा जो प्रश्न आहे आपण शिकवला त्याच्या बाहेरचा एकही प्रश्न आहे. एक कमेंट आहे त्यामुळे सांगतो व्यवस्थित. भरपूर जणांचे कॉल आहेत, भरपूर जणांचे एस एम एस आहे, भरपूर जणांनी त्या संदर्भात माहिती दिलेली, एक जणांची कमेंट आहे तर त्यांनी काय आता त्याच्यावर डिपेंड आहे ते, ठीक आहे, त्यांनी काय केलेलं आहे. सर एकनाथ शेळके म्हणून आहे एक जण कोणतरी, ओके चलो ठीक आहे. सर आता काय कुठले प्रश्न आहेत ऑब्जेक्शन, एक दोन प्रश्न आहेत त्याच्यावर तुम्हाला ऑब्जेक्शन घेता येणार आहे. तुमचा प्रश्न सध्या जर चुकला असेल तो तर तुम्ही त्या प्रश्नावर ऑब्जेक्शन घेऊ शकता, ठीक आहे. कोणकोणते प्रश्न आहेत ते पण पाहणार आहोत. तत्पूर्वी हा तुमचं वेळापत्रक आहे, ठीक आहे. यामध्ये पाहिलं असेल तर आज तुमची तारीख आहे तेरा दहा दोन हजार पंचवीस. आज दहा वाजल्यापासून ते सहा वाजेपर्यंत तुम्हाला तुमचं जे काय एस डी एम ऑफिस आहे म्हणजे उपविभाग आहे तिथं त्या कार्यालयात जाऊन तुम्हाला समक्ष जो कुठला प्रश्न आहे तो सांगायचा आहे त्यांना की हा प्रश्न आहे, त्याचं उत्तर तुम्ही हे दिलेलं आहे आणि त्याचं उत्तर हे येतं, त्याचा रेफरन्स सुद्धा तुम्हाला द्यायचा आहे. तो कसा द्यायचा ती पण तुम्हाला माहिती देतोय मी. तत्पूर्वी लक्षात ठेवा, आज सहा वाजेपर्यंत आज सहा वाजेपर्यंत समजा आता एखादा परतूरवाला असेल तर परतूरच्या त्या ठिकाणी उपविभाग कार्यालयामध्ये जायचंय, ठीक आहे. परतूर मंठ्यावाले, अंबड अंबड घनसावंगीवाल्याने अंबडच्या उपविभागीय कार्यालयामध्ये जायचंय, भोकरदन जाफराबादवाल्याने भोकरदनच्या, ठीक आहे, आणि जालना आणि बदनापूरवाल्यांनी जालन्याच्या उपविभागीय कार्यालयामध्ये जायचंय. जो तुमचा प्रश्न आहे तो प्रश्न घेऊन तिथं जायचं, समक्ष स्वतः तुम्हाला हजर राहायचं आहे. आता प्रश्न कुठले चेंज होणार आहे त्याची सुद्धा तुम्हाला माहिती देतोय. बघा काही प्रश्न आहेत त्याच्या संदर्भात तुमची मुलाखत मुलाखत एकास तीन घेणार आहेत, एकास पाच घेणार आहेत, कधी घेणार आहेत का सगळे सरसकट छत्तीस मार्क ज्यांना पडलेले आहेत पंचेचाळीस टक्के गुण सगळ्यांना घेणार आहेत, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला इथं देतो मी. एक सेकंद वेट करा, ओके. बघा आता हा एक प्रश्न, दोन प्रश्न तुमचे सांगतो मी तुम्हाला कोणकोणते प्रश्न आहेत. हा एक प्रश्न आहे, हा बुद्धिमत्तेचा प्रश्न आहे. तुमचं ज्यांना कोणाचं उत्तर या ठिकाणी आलं असेल, सध्या त्यांनी उत्तर दिलेलं आहे पंचेचाळीस, सध्या उत्तर त्यांचं किती आहे पंचेचाळीस उत्तर आहे, परंतु हे चेंज होऊ शकतं. कसं चेंज होतं मी तुम्हाला सांगतो. त्याचे दोन उत्तर मिळणार आहेत, एक पंचेचाळीस उत्तर ज्यांनी सध्या दिलेलं आहे हे आणि अपेक्षित उत्तर हे, म्हणजे दोन्ही उत्तर देऊ शकतात किंवा हा पूर्ण प्रश्नच त्या ठिकाणी काय करू शकतात, कॅन्सल करू शकतात. बघा कसं तर बघा इथं तुम्हाला काय दिले, नऊ दिलेत आणि इथं चार दिलाय आणि इथं संबंध आहे. हा जो संबंध असतो पहिल्याचा जो संबंध लागलेला आहे तोच दुसऱ्या सिक्वेन्सला लागला पाहिजे, हा नियम असतो बुद्धिमत्तेचा. नऊचा चारशे जो संबंध आहे तोच या संख्येचा या संख्येशी संबंध पाहिजे. आता नऊचा चारशे काय संबंध दिला आहे त्यांनी, तर नऊ ही संख्या दिली, नऊ मधून त्यांनी पाच मायनस केले, तिकडे चार आलेले आहेत. ठीक आहे, हा एक संबंध लागतो. इकडे जर तसं केलं तर पंचवीस ही संख्या दिली, पंचवीसून जर पाच केले तर वीस येतात, हा एक संबंध लागतो. दुसरा संबंध कसा लागतो, हा एक सिक्वेन्स एक होईल. ठीक आहे, त्याच्यामुळे तुमचं पंचवीस उत्तर येईल. दुसरा सिक्वेन्स काय लागतो बघा, इथं नऊ दिले, चार दिले, नऊ गुणिले तिथं त्यांनी काय केलं पाच केले, नऊ गुणिले पाच बरोबर किती घेतले याने पंचेचाळीस. तसंच इकडे चार दिले ना, चार गुणिले पाच केले, चार पंचे वीस, हे दोन सिक्वेन्स लागतात, त्यामुळे हे पण उत्तर आहे. आणि बुद्धिमत्तेचा नियम आहे, तुम्ही बुद्धिमत्तेचा गणित त्यावेळेस तिथं एक आणि एकच नियम लागला पाहिजे, इथं दोन वेगवेगळे नियम लागतात, त्यामुळे हा जो नंबर आहे तर हा बहात्तर नंबरचा प्रश्न आहे. ए प्रश्नपत्रिका ज्यांची आहे त्यांचा बहात्तरचा आहे, बी वाल्याचा वेगळा असेल, सी वाल्याचा वेगळा असेल, डी वाल्याचा वेगळा असेल, त्यामुळे या प्रश्नावर सुद्धा तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता. त्याच्यानंतर एक ग्रामसभेचा प्रश्न आहे बघा, एक प्रश्न ग्रामसभेचा आहे, तो पण घेऊया आपण. हे किती नंबरचा काय लक्षात नाही एवढं, एक सेकंद बघू. हा, ग्रामसभा त्यांनी सहा उत्तर दिले, त्याचं चार उत्तर कसं द्यायचं आणि त्याचा रेफरन्स कसा लावायचा ते पण सांगतो. आणि हा जो बुद्धिमत्तेचा रेफरन्स कसा लावायचा काय कागदावर लिहून घ्यायचं, अशा प्रकारे त्याचा रेफरन्स लागतो हे तुम्हाला सांगायचंय. ठीक आहे, चला मी तुम्हाला तो ग्रामसभेचा पुढे गेले ते किती ऐंशीवर आलं का आपण, ऐंशी. चला ग्रामसभा किती दोन सहा उत्तर दिले ना त्यांनी, तर आहे का एक सेकंद. हा ए मध्ये किती नंबरचा आहे मला कमेंटमध्ये सांगा. ही ए नंबरचा क्वेश्चन आहे, सांगतो सांगतो पर्याय आहे भरपूर भरते आहे, काळजी करू नका, सांगतो मी तुम्हाला. ओके, एक ग्रामसभेचा प्रश्न आहे बघा, त्याचं सध्याच्या उत्तर त्यांनी सहा दिले, त्याचं चार उत्तर येणार आहे, सांगतो तुम्हाला डिटेलमध्ये. त्याचा रेफरन्स काय द्यायचा तो सुद्धा आपल्या टेलिग्रामला दिलेला आहे. कुठे गेला तो प्रश्न, अठ्ठ्याऐंशी चार, हा इथं नाही नाही हा विधानसभा मतदारसंघ आहे. ओके चार सहा, ठीक आहे. मला कमेंट करा की तो किती नंबरचा प्रश्न आहे, मी घेतोय तुमचा एक सेकंद. हा सत्तावीस तेवीस कलम बावीस, ओके सोन्याचं घेतलं आपण. भरपूर भरपूर प्रश्न आपण घेतलेले भरपूर प्रश्न आहेत. एक जणाची कमेंट आहे की तुम्ही शिकवलं काय नाही, बघून घ्या म्हणा, यातले सगळे प्रश्न भरपूर आहेत, भरपूर प्रश्न आहेत जसे तसे आलेले आहेत. चला ओके ठीक आहे.
हा हा बघा, हा नऊ नंबरचा क्वेश्चन आहे, ए मध्ये नऊ नंबरचा आहे, तुमचा दुसरा असेल. काय, प्रत्येक आर्थिक वर्षात ग्रामसभेच्या किमान एकूण टिंबटिंब सभा घेणं बंधनकारक आहे. आणि याचं सध्याचं उत्तर त्यांनी सहा दिलेलं आहे, हे चेंज होऊ शकतं. कसं, तर मी तुम्हाला त्याचं प्रूफ सुद्धा दाखवतो आणि तोच प्रूफ तुम्ही त्यांना सुद्धा दाखवायचा आहे, तुम्ही तिथं घेताना बघा काय, प्रत्येक आर्थिक वर्षात ग्रामसभेच्या किमान, आता किमान म्हणजे हा शब्द लक्षात ठेवा, किमान म्हणजे कमीत कमी, किमान म्हणजे काय, कमीत कमी, एकूण किती सभा होणं बंधनकारक आहे, तर बंधनकारक आहे चार सभा एका वर्षात होणं हे बंधनकारक आहे. ओके, उत्तर त्यांनी सहा दिले, हे चेंज होऊ शकतं. ज्यांचं सध्याच्याला सहा हे करेक्ट आलेलं आहे तर शक्यता आहे ज्यांनी ऑब्जेक्शन घेतल्यानंतर तुमचं चार हे उत्तर देऊ शकतं, सहा हे उत्तर त्या ठिकाणी कॅन्सल केलं जाऊ शकतं. आता याचा रेफरन्स काय, तर बघा मी तुम्हाला रेफरन्स सुद्धा सांगतोय. हो, खूप खूप सविता गवळे आहेत, प्रश्नपत्रिका हार्ड होती, खूप हार्ड विचारलेली आहे, पोलीस पाटील लेवलची प्रश्नपत्रिका विचार. आता याचा रेफरन्स काय द्यायचा बघा, पोलीस पाटील लेवलची प्रश्नपत्रिका नाही विचारली, थोडीशी खूपच हार्ड प्रकारे त्यांनी तुमची जी काही प्रश्नपत्रिका ती विचारलेली आहे. ओके, चला बघा याचा रेफरन्स हे बघा, बघा इथं तुम्हाला डिटेलमध्ये सांगतोय काय आहे बघा. ग्रामसभेत ग्रामसभेत संबंधित ग्रामपंचायत क्षेत्रातील गावातील गावातील एक अठरा वर्षावरील सर्व जे काय प्रौढ स्त्री आहेत, पुरुष आहेत, म्हणजे पात्र मतदारांचा समावेश होतो. मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नच्या कलम सात नुसार एक हा कलम सात नुसार प्रत्येक वित्तीय वर्षात किमान सहा ग्रामसभा घेण्यात यावी अशी तरतूद होती. कधीची? एकोणीसशे अठ्ठावन्नच्या कलम सात मध्ये तरतूद होती सहा घेण्यात यावा, परंतु चार ऑगस्ट दोन हजार बारा रोजी, कधी? चार ऑगस्ट दोन हजार बारा रोजी, लक्षात ठेवा, चार ऑगस्ट दोन हजार बारा या दिवशी संबंधित अधिनियमामध्ये दुरुस्ती केलेली आहे आणि दुरुस्ती करून प्रत्येक प्रत्येक वित्तीय वर्षातील ग्रामसभांची संख्या ही सहा वरून चार इतकी करण्यात आलेली आहे. म्हणजे सध्या प्रत्येक वित्तीय वर्षामध्ये किती, राज्यातील प्रत्येक ग्रामपंचायत चार ग्रामसभा घेणे बंधनकारक आहे. लक्षात ठेवा, हा महत्वाचा रेफरन्स आहे, तर हा रेफरन्स तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. ठीक आहे, हा हा रेफरन्स तिथं देऊ शकता, त्यामुळे तो प्रश्न तुमचा कॅन्सल होऊ शकतो. लक्षात ठेवा, ज्यांचा सध्या सहा आलेला आहे तर त्यांचा तो प्रश्न मायनस होऊ शकतो, एक मार्क कमी होऊ शकतो. ज्यांचं चुकलेलं आहे ते ऑब्जेक्शन घेऊ शकतात या ठिकाणी. आता मुलाखतचा विचार केला, दुसरं सुद्धा दिलेलं आहे इथे. ठीक आहे, बघा घेऊ आपण हे पण चार दिलेले आहे. टोटल ग्रामसभेचे एकूण बैठकीत चार बैठका होतात. आता मुलाखतीचा जर विचार केला, मुलाखत मुलाखतला कोणाकोणाला घेणार लक्षात ठेवा. मुलाखत किती आहे? ऐंशी गुणापैकी तुम्हाला पंचेचाळीस टक्के गुण पडले पाहिजे. पंचेचाळीस टक्के गुण म्हणजे किती, तर तुम्हाला छत्तीस गुण पडले पाहिजेत मुलाखतीसाठी. परंतु परंतु मुलाखतीचा निर्णय घेण्याचा अधिकार त्या त्या उपविभागीय अधिकाऱ्याला असतो. ठीक आहे. मग आता इथं मुलाखत कोणाकोणाची घेणार आहेत लक्षात ठेवा. आता छत्तीस गुण आहेत तर एक गाव आहे, समजा एक गाव आहे, एका गावामध्ये दहा जण आहेत, दहा जणांनी फॉर्म भरलाय. किती जणांनी? दहा जणांनी एका गावामध्ये फॉर्म भरलेला आहे. आणि झालं काय, या दहा पैकी एक जणाला चौसष्ट मार्क आहेत, एक जणाला त्रेसष्ट मार्क आहेत, एक जणाला चोपन्न मार्क आहेत, एक जणाला अठ्ठावन्न मार्क आहेत, एक जणाला सत्तावन्न आहेत, काहीला चाळीस आहे, सत्तेचाळीस आहे, ठीक आहे, छत्तीस आहे, सदोतीस आहे, असे गुण त्यांना पडले. समजा दहा पंधरा जण जेवढे काय असतील गावामध्ये त्यांना. मग यापैकी सगळ्याच्या सगळ्यांना मुलाखतीला बोलवणार का, सगळेच मुलाखतीला येणार का, तर तो निर्णय करण्याचा अधिकार त्यांना आहे. अजून मुलाखतीचं त्यांनी वेळापत्रक जाहीर केलेलं नाहीये. मुलाखतीचं तुमचं वेळापत्रक सुद्धा जाहीर होणार आहे. ठीक आहे, घेतोय, कमेंट करा, तुमचे काय प्रश्न असतील कमेंट करा, सगळ्या कमेंटला मी उत्तर देतोय. आणि टेलिग्रामचा ग्रुप आहे तो सुद्धा जॉईन करा, कसा जॉईन करा ते पण सांगतो मी तुम्हाला सगळ्यांना. मुलाखत कधी असणार आहे? प्रियांश पवार आहेत. सध्या मुलाखतीचं वेळापत्रक त्यांनी जाहीर केलं नाही, करतील. आता या सगळ्यांना ते मुलाखतीला हजर करू शकतात ज्यांना सरसकट पंचेचाळीस टक्के सगळ्यांना, किंवा मग गावानुसार एकास तीन प्रमाण ठेवू शकतात, एकास पाच प्रमाण ठेवू शकतात. एकास पाच म्हणजे गावामध्ये एकच जागा असते, मग पाच जणांना मुलाखतीला बोलवू शकतात किंवा तीन जणांना मुलाखतीला बोलवू शकतात, किंवा ज्यांना सगळ्यांना पंचेचाळीस टक्के गुण म्हणजे छत्तीस गुण पडले, छत्तीस आणि छत्तीसच्या वरचे सगळ्यांना. आता हा पूर्ण सर्वस्व अधिकार त्यांचा आहे, किती जणांना मुलाखतीला बोलवायचे. आता दुसरी महत्वाची गोष्ट की तुमची मुलाखत कधी होणार आहे, त्याच्यात दोन निर्णय. एक नंबर एक, पहिलं मुलाखतला ते ज्यावेळेस तुमचं वेळापत्रक जाहीर करतील त्याच्या अगोदर तुमची डॉक्युमेंट चेकिंग होऊ शकते, कागदपत्र, ठीक आहे, आणि मग तुमची मुलाखत होऊ शकते, किंवा मुलाखतीमध्येच दोन्ही होऊ शकतात. तुमच्या अगोदर डॉक्युमेंट चेकिंग, पूर्ण डॉक्युमेंट जर व्यवस्थित वाटले तर मग तुमची मुलाखत घेतील, ठीक आहे, किंवा अगोदर डॉक्युमेंट करतील मग मुलाखत, किंवा मग तुमची मुलाखत घेतील आणि मुलाखत झाल्याच्या नंतर मग डॉक्युमेंट चेक करतील, त्याच्यात जे क्वालिफाय होतील बोला डॉक्युमेंटला त्यांची मुलाखत घेतील. असे काही प्रकारे आजपर्यंत झालेले आहेत, एम पी सी असेल इतर ठिकाणी, ठीक आहे. मग या प्रकारे तुमची मुलाखत होतील. मुलाखतचा जो काही वेळापत्रक असेल, जसं आजपर्यंत तुमचे आन्सर की त्यांनी वेळापत्रक लावलं की उद्याच्याला तुमची फायनल आन्सर की येणार आहे, मुलाखतचं तुमचं वेळापत्रक यथावकाश तुम्हाला कळवण्यात येणार आहे, तसं मुलाखत कधी आहे ते तुम्हाला कळवतील, ओके. आणि त्या दिवशी तुमची मुलाखत असेल, त्या मुलाखतीला तुम्ही तुमचे काय काय सोबत आणायचे काय ते सुद्धा सगळे इन्स्ट्रक्शन देतील, त्यानुसार तुम्हाला ते काय करायचे ते सोबत आणायचे.
ओके, एक सेकंड. सर टी एम सी सांगा, काय टी एम सी? बघा टी एम सी संदर्भामध्ये तो प्रश्न आहे, त्याचं वेगळं उत्तर आहे. तो सुद्धा प्रश्न जर तुम्ही रेफरन्स घेऊन गेला तिथं, ठीक आहे, तर त्या रेफरन्सनुसार चेंज होऊ शकतो बरं का. चला, मुलाखत आहे एक टी एम सी म्हणजे किती आहे सांगा. बघा त्याच्यामध्ये दोन वेगवेगळे उत्तर आहेत, ते सुद्धा त्याचा सुद्धा रेफरन्स देतो. आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे तो जॉईन करा, तिथं स्क्रीनशॉट पाठवलेत मी, याचा सुद्धा स्क्रीनशॉट पाठवले. बघा तुम्हाला टेलिग्राम दाखवतो, एक सेकंद वेट करा. बघा इथं टेलिग्राम आहे, टेलिग्राम जॉईन करा. टेलिग्राम जे आहे तर ते टेलिग्राम तुम्ही डाउनलोड करून घ्या प्ले स्टोअरला जाऊन टेलिग्रामचं. टेलिग्रामला गेल्यानंतर M P S C all rounder दिसतं का, हे M P S C all rounder, ठीक आहे, या प्रकारचं तुम्ही टाका, तिथं आपलं चॅनल येईल. इथं तुम्हाला स्क्रीनशॉट टाकलेलं दिसतं बघा, हे ग्रामसभेचा टाकलेला आहे, हे पण वरचा टाकला आहे आणि गणिताचा सुद्धा टाकून देतोय. तुम्ही तो रेफरन्स देऊ शकता की हा रेफरन्स आहे, कळतंय का? तो रेफरन्सने देऊ शकता. आणि तिथं एस डी एम ऑफिसला जायचं आहे तुम्हाला, एक सहा वाजेपर्यंत तुम्हाला रेफरन्स द्यायचा आहे, ठीक आहे. थांबतो मी, अनेक जणांचे कॉल आहे, काही असेल तुम्हाला प्रूफ पाहिजे तर आपल्या टेलिग्राम जॉईन करा, तिथं दिलेला आहे. ओके, चलो थांबतो. हा एक सेकंद, हा एक सेकंद.